भदंत आनंद कौशल्यान यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कौडगाव तालुका वसमत जिल्हा हिंगोली येथे बारावी बौद्ध धम्म परिषद मोठ्या उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाली. या परिषदेचे उद्घाटन अखिल भारतीय भिक्खू संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या हस्ते पार पडले. तर धम्म परिषदेत भदंत करुणानंद यांच्या अध्यक्षतेखाली तर भदंत प्राध्यापक डॉक्टर एम सत्यपाल महाथेरो, भदंत पय्याबोधी थेरो, भदंत पय्यारत्न थेरो पुणे, भंते सुभूती, भंते धम्मानंद यांच्यासह श्रामणेर संघाची उपस्थिती होती. तर ह्या परिषदेला प्रमुख पाहुणे म्हणून धम्म उपासक Yashwantrao Ubare, doctor Rahul Ranveer, Vijaykumar Engade, doctor N N Kunthe, engineer P G Ranveer, Ravi Ghodke, प्राध्यापक रमेश मानुतेसह आदींची उपस्थिती होती. प्रारंभी कौळगावातून भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीची चे रूपांतर धम्मसभेत झाले. भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी आपल्या धम्मदेशनेत बोलताना म्हणाले की माणसाने वागताना शील सदा सदाचाराने वागावे. या बुद्धविहाराला मोठी परंपरा आहे. बुद्धविहाराच्या विकासासाठी आणखीन प्रयत्न करण्याची गरज आहे. तर भदंत करुणानंद थेरो, भदंत पय्याबोधी थेरोसह आदी भंतेजींनी धम्मदेशना दिली. या धम्मपरिषदेला महिला उपासकांनी प्रचंड प्रसाद देत आपला सहभाग नोंदवला होता. परिषदेच्या यशस्वीतेसाठी विलास नरवाडे, सम्राट भगत, राजरतन रणवीर, सिद्धार्थ कुलदीपके, दयानंद इंगोळे, रवींद्र रणवीर, अभयराज सुगंधे, अशोक खिल्लारे, भगवान रणवीर, सुभाषराव रणवीर, विलासराव रणवीर, विशाल भगत, किशोर रणवीर, अतुल रणवीर, अनिकेत रणवीर, समाधान रणवीर, राजरतन भगत, प्रवीण राऊतसह आदी.
बारावी धम्म बौद्ध धम्म परिषद संपन्न झाली, काय सांगाल?
आनंद बुद्ध विहार, कौडगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली या छोट्याशा गावामध्ये ही मोठी परिषद ग्रामीण भागामध्ये गेल्या बारा वर्षापासून सातत्याने होते आहे आणि एक सुंदर विहार या गावच्या मंडळीने आपल्या दान देणगीमधून उभं केलेलं आहे. एक चांगलं संस्काराचं केंद्र भविष्यामध्ये होणार आहे. आज बाराव्या बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्तानं या जिल्ह्याभरातून मोठ्या संख्येने उपासक वर्ग इथे आलेला आहे. बौद्ध धर्माचं तत्वज्ञान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वज्ञान समाजाला देण्याचं काम या परिषदा करतात. यामधून शांतीचा, मैत्रीचा, करुणेचा, बंधुभावाचा आणि मानव कल्याणाचा उपदेश या दुःखमुक्तीचा मार्ग या परिषदेच्या मधून दिला जातो. आणि कौडगावला होणाऱ्या परिषदेमधून सुद्धा आज मानवाच्या दुःखमुक्तीचा संदेश देण्यात आलेला आहे. आणि चांगल्या प्रकारे ही बारावी बौद्ध धम्म परिषद कौडगाव येथे आज संपन्न झाली, यशस्वी झालेली आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा एक चांगलं स्वरूप त्याला येणार आहे. एक बौद्ध विहार चांगल्या पद्धतीचं उभं राहणार आहे. आजच्या परिषदेच्या निमित्ताने सर्व सन्माननीय उपासक उपासिका गावकरी मंडळी यांना मी धन्यवाद देतो.
सकाळच्या सकाळ सत्रामध्ये ठीक नऊ वाजता धम्मरॅली कॅन्डल मार्च काढण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर कॅन्डल मार्चच्या नंतर धम्म परिषदेचे उद्घाटन पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, कार्याध्यक्ष अखिल भारतीय भिक्खू संघ यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. त्यानंतर उपस्थित सर्व भिक्खू संघ पूज्य भदंत करुणानंद थेरो, पूज्य भदंत धम्म बोधी थेरो, भदंत एन धम्मानंद थेरो, पूज्य भदंत पयाबोधी थेरो, भदंत पयारक्षित थेरो, भदंत पयावश्य थेरो, भदंत संघ रत्न थेरो, पूज्य भदंत पयारतन थेरो या सर्वांचा या सर्वांची धम्मदेशना सर्व उपासक उपासिका यांना ग्रहण करण्यासाठी त्यांनी त्यांना आमंत्रित केलं होतं आणि त्यांनी धम्मदेशना दिलेली आहे. आणि सर्व गावकऱ्यांनी, धम्मप्रिय उपासक उपासिका व बाहेरगावून आलेल्या सर्वांनी सुद्धा हे धम्मदेशना ऐकलेली आहे. जे कोणी या कार्यक्रमाला धम्मप्रिय बौद्ध उपासक उपासिका आलेले आहेत त्या सर्वांचे मी अखिल भारतीय बारावी बौद्ध धम्म परिषद कौडगाव याचा अध्यक्ष या नात्याने आलेल्या सर्व धम्मप्रिय उपासक उपासकांचे आभार मानतो. तसेच आपणही सर्वांनी जे काही माझ्या माझी कमिटी आहे, पंच कमिटी, त्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचं सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
धम्म परिषद आहे, काय सांगणार?
आज वसमत तालुक्यातील कौडगाव येथे अखिल भारतीय बारावी बौद्ध धम्म परिषद या ठिकाणावर संपन्न होत आहे. या धम्म परिषदेचे उद्घाटक आमचे आदरणीय गुरु पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महास्थवीर आहेत. अध्यक्ष करुणानंद थेरो औरंगाबाद हे अध्यक्ष आहेत. सत्यपाल डॉक्टर एम सत्यपाल महाथेरो यांची धम्मदेशना आहे. मीही या ठिकाणावर आज धम्मदेशना देऊन निघत आहे. कौडगाव हे गाव म्हणजे ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे गाव आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनच्या धर्मांतराच्या कार्यक्रमाशी म्हणजे जोडलेलं गाव आहे. त्याचं कारण असं आहे की चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूर या ठिकाणावर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. त्या दीक्षांतराच्या कार्यक्रमाला कौड गावातील बरीचशी मंडळी त्या ठिकाणावर उपस्थित होते. दुसरी गोष्ट की या ठिकाणावर जागतिक कीर्तीचे डॉक्टर भदंत आनंद कौशल्यायन यांनी या ठिकाणावर भेट देऊन बुद्ध विहाराचं भूमिपूजन म्हणजे त्यांच्या हस्ते झालेलं आहे. म्हणजे एकोणीसशे छप्पन पासूनच हे कौडगाव बौद्धमय झालेलं असल्यासारखं आहे. आणि बारा वर्षापासून अशोकजी खिलारे असतील, रणवीरजी बरीचशी इथं थोरात असतील, म्हणजे इथली सगळं जे टीम आहे म्हणजे ही सातत्यानं धम्मकार्याला वाहून घेऊन बारा वर्षापासून धम्म परिषदेच्या माध्यमातून धम्म चळवळीला जिवंत ठेवण्याचं काम, गतिमान करण्याचं काम ही मंडळी करत असते. भिक्खू संघांना आमंत्रित करून भिक्खू संघाचा योग्य सन्मान करून त्यांना भोजनदान देऊन, संघदान देऊन ते सन्मान करत असतात. आणि या पंचक्रोशीतील उपासक उपासिका या ठिकाणावर एकत्रित येऊन धम्मदेशनेचा लाभ घेत असतात. भगवान बुद्धाने जगाला शांततेचा संदेश दिलेला आहे. हा शांततेचा संदेश या कौडगाव परिसरामधून या संपूर्ण पंचक्रोशीत तालुक्यामध्ये पसरवल्या जात असतो. त्यामुळे हे गाव अतिशय पुण्यवान आहे. या गावातून म्हणजे इतरत्र परिसरातील उपासक उपासिकांना सुद्धा याचा लाभ होत असतो. त्यामुळे मी कौडगाव येथील अशोकजी खिलारे असेल, सर्व टीम असेल, या सर्वांच्या प्रती मंगल भावना व्यक्त करतो. सर्वांचं मंगल हो. सर्वांनी बुद्धाचे विचार अंगीकृत करावेत, शांतीचा मार्ग अवलंबावा आणि आपलं कल्याण करून घ्यावं.